नमस्कार, मी स्नेहा. Aapla Urvansh या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मला किचन साफ करायची होती. तर खरंच सुरुवातीला मला समजलंच नाही पाच दहा मिनिट की कुठून सुरुवात करूया साफसफाईला. आधी तर मग टोपल्यामधले भांडेच लावायला घेतलेले, मग लक्षात आलं की आपल्याला पुन्हा भांडे काढावंच लागेल, साफ करायचे आहे. तर मी म्हटलं तसंच ठेवूया. आणि इकडे मग पापड वगैरे वाळू टाकायला घेतलेले. जेव्हापासून पापड बनवले होते तेव्हाचे एकदा पण वाळू टाकले नव्हते. तर म्हटलं चला उन्हामध्ये वाळू टाकूया. तर मग सगळे पापड कॅनमधून काढून घेतलेले आणि इकडे वर आणून उन्हात टाकलेले. तर सकाळी मला बरं नव्हतं, तर दुपारपासनं जरा बरं वाटत होतं. तर म्हटलं चला आता बरं वाटत आहे तर आतापासूनच काम करूया, नाहीतर ते कसं असतं आज करेल उद्या करेल म्हणत ते काम समोर समोरच जातं. आणि आपली दिवाळी तर आता दोन चार दिवसावर येऊन ठेपली आहे. तर मी म्हटलं चला पटपट कामं आवरूया, जेवढे होतील तेवढे करूया. आता तर चार वाजले होते आणि पापड वगैरे वाळू टाकले, ते काय आज वाळणार नव्हते. मी म्हटलं चला काढलेच आहे तर थोड्या वेळ उन्हात दाखवूया आणि पुन्हा मग उद्या ठेवताच येईल. तर मी इकडे वर सगळ्या कॅन घेऊन आलेले. Urvansh पण स्कूलमधून आलेला, त्याला जेवण वगैरे करून झोपून दिलं होतं, त्याची झोप पण झाली होती. तर आता काही टेन्शन नव्हतं. नाहीतर त्याचं कसं असते, मी वर राहिली आणि तो चुकून झोपून उठला तर मग तो शोधत असतो मम्मा कुठे गेली कुठे गेली म्हणून. तर आता त्याची झोप पण झाली होती आणि त्याचं मला मदत करायचं पण काम चाललेलं. तर सगळ्या कॅना वगैरे छान निरमा टाकून ठेवलेल्या पाच दहा मिनिट, मग सगळ्या कॅना धुवून घेतलेल्या. तर मला खाली जाऊन पुन्हा मग किचन पण साफ करायची होती. तर इकडे सगळ्या कॅना वगैरे धुवून वाळू वगैरे टाकलेल्या आणि लगेच मग खाली येऊन किचन साफ करायला घेतलेले. पूर्ण तर काही होणार नव्हती, माहीतच होतं. म्हटलं जेवढं होईल तेवढं आपलं उद्यासाठी काम सोपं होऊन जाईल. तर इकडे मग बे सिंकच्या खाली वगैरे पुसायला घेतलेलं. पाणी वगैरे तर काही सांडत नाही, सगळं व्यवस्थितच असते, पण थोडं धूळ वगैरे कचरा वगैरे जाळ्या वगैरे होत्या त्या काढून घेतलेल्या, छान कापडानं पुसून वगैरे घेतलेला. आणि इकडे बघा किती सारा असा पसारा निघाला आहे. तर आणि भरपूर अशा गोष्टी बिनकामाचे ठेवलेल्या आहेत. मी म्हटलं चला ते निदान पुसून तरी ठेवूया. असे टिफिन वगैरे ते कधीच कामी पडत नाही, पण आहे तर आता त्याला म्हटलं आता धुण्यापेक्षा ते काही कामी पडत नाही तर निदान त्याला पुसून तरी ठेवूया. तर मग सगळं ड्रॉप आधी पुसून वगैरे घेतलेला, खालून झाडून जाळ्या वगैरे ज्या लागल्या होत्या त्या वगैरे काढून घेतल्या. आणि मग सगळे जागच्या जागी सगळे डबे वगैरे पुसून ठेवलेले. मी म्हटलं विनाकारण धुण्यापेक्षा, कारण की ते कधीच वापरत नाही आणि ते मी म्हटलं पुसलं की बरं राहतं. तर मग लगेच सगळे टिफिन वगैरे जे होते ते पुसून वगैरे घेतलेले. अहोंचा डब्बा वगैरे होता, आधी टिफिन वगैरे न्यायचे तर तो कामी यायचा, पण आता तो तसाच ठेवल्या ठेवल्या आहे. तर म्हटलं चला काय निदान त्याला पुसून तरी ठेवूया. मग सगळे टिफिन वगैरे जे बिनकामाचे होते ते पुसून ठेवलेले आणि जे आपले रोजच्या वापरणीतले आहे ते धुवायचे होते. आज तर काही तेवढा पूर्ण पसारा काढला नव्हता. मी म्हटलं ते उद्या छान सगळे वर नेऊन त्याला पण धुता येतील डब्बे टिफिन वगैरे जे आहेत ते. आणि हे तर आपले अप्प्याचं पात्र वगैरे जे पात्र आहे ते तर आपलं डेलीचं घासण्या पुसण्यात येते, तर त्याला काय मी घासली धुतली वगैरे नाही, ते पण पुसूनच ठेवलेले, कारण की आपण हप्त्यातून एकदा तरी आपला नाश्ता बनतो, तर मग ते धुतल्या पुसल्या जातेच. तर मग सगळं जिथल्या तिथं व्यवस्थित ठेवून घेतलेलं आणि खरंच कामं करून पूर्ण थकलेलं. तर म्हटलं चला आता बसणं पण होते. आणि हे दोन तीन दिवस झालं होतं पार्सल आलं होतं, पण मी ते दिवे लागतात की नाही बघितलेच नव्हते. पहिल्यांदाच एक हे पार्सल असेल की एवढे दिवस झाले येऊन आहे, पण मी त्याला म्हणजे बघितलं नाही. म्हटलं चला आता थकल्यासारखं आहे तर बसल्या बसल्या आपले निदान दिवे लागतात की नाही बघूया. तर याआधी मी फ्लिपकार्टवरनं ते पार्सल बोलवलं होतं, पण त्याच्यातले चार पाच दिवे लागत नव्हते. तर म्हटलं कशाला उगाच आपले पैसे वेस्ट करायचे. तर या त्यामध्ये तीस दिवे होते आणि याच्यामध्ये चोवीस दिवे आहेत. तर मी म्हटलं चला हे फ्लिपकार्टवरून बोलवलेलं आहे आणि खूप छान आलेले, सगळेच दिवे लागलेले, फक्त एक दिवा लागत नव्हता. तर मग म्हटलं त्याला पण जुगाड करून मग त्याला पण चालू केलेलं, लगेच दिवे लावले आणि पुन्हा मग पाणी काढून व्यवस्थित ठेवून दिले. तर बघा उर्वांची पण मदत करायचं काम चाललेलं, त्याला म्हणजे बघायलाही आवडतं आणि आपल्यासोबत काम करायलासुद्धा आवडतं. तर बघा हाच दिवा एक लागत नव्हता, त्याच्यामधला सेल निघाला होता, मग व्यवस्थित त्याच्यामधला सेल लावलेला आणि मग तो पण दिवा चालू झालेला. तर सगळे छान आलेले दिवे, खरंच फ्लिपकार्टवरनं बोलवले ते चार पाच नव्हते. मला असं वाटलं की याच्यामधले व्यवस्थित नाही निघाले तर मग काय करावं, पण खरंच याच्यामधले पूर्ण जेवढे होते चोवीस दिवे सगळेच दिवे लागलेले. आणि इकडे मी थकले होते तर मग आरामशीर माझं काम चाललेलं. आपल्याला तर करायच्या वेळेस काही नाही वाटत, एवढा पसारा बघितला तर खरंच काय करावं आणि काय ठेवावं काय समजत नाही. म्हटलं चला एक एक करूया जेवढं जमेल, कारण की पूर्ण तर साफ करायचंच होतं, कारण की दुसऱ्या दिवशी सकाळीच पुन्हा स्वयंपाकाला लागायला लागते. तिथला तर पसारा काय आपण ठेवू शकत नाही, दुसऱ्या दुसरी रूम असली की राहू दे बा उद्या करता येईल असं म्हणता येते, पण किचनमधलं कसं आपल्याला पुन्हा दुसऱ्या दिवशी तिथं यावंच लागतं, सकाळपासून तिथं काम करावंच लागतं. तर म्हटलं चला पटपट करूया. पटपट तर काही होत नव्हतं, आरामशीर हळूहळू हळूहळू काम केलेलं. Urvansh पण खूप मदत करत होता, त्याला झाडणी दे, हे दे, ते दे लावलं की तो बरोबर माझ्याजवळ आणून पण देत होता. बघा व्हिडिओ चालू असला की अशी नाटकं चालू असतात, माझं तर काही लक्ष नव्हतं, त्याचं काय चाललेलं त्याचं त्यालाच माहीत. त्याला व्हिडिओ असं वाटत असेल की मी दिसत आहो. बघा त्याचं मटकायचं काम चाललेलं व्हिडिओमध्ये बघून. आणि इकडे मग मी सगळे व्यवस्थित झाडून वगैरे घेतलेलं. तर माझे व्हिडिओ आवडत असेल तुम्हाला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा लाईक करा. तर इकडे मी सगळं व्यवस्थित झाडून वगैरे घेतलेलं. तर खरंच खूप थकले होते, कारण की सकाळीच मला बरं पण नव्हतं, पण असं वाटत होतं की नाही आज जर आज काहीच नाही करेल तर आजचा दिवस पूर्ण वाया जाईल, मग उद्या पुन्हा भरपूर कामं वाढतील. तर म्हणून म्हटलं चला जेवढं होते तेवढं करूया, आपल्याला बरं वाटत आहे तर. मग इकडे हळूहळू का असो ना सगळे किचन सी सगळी नाही थोडीफार तर आपली किचन झालेली. आणि म्हटलं चला उद्या आहे तर उद्या अख्खी किचन कंप्लीटच करून घेऊया. तर आज मग दोन खाणे तर करून घेतलेले आणि वर पण बघा किती पसारा आहे, तर तो पण व्यवस्थित जागच्या जागी ठेवायचा होता, कारण की सकाळी उठल्याबरोबर तिथेच काम करायचं होतं. तर आजचा दिवस असा होता. चला भेटू नवीन व्हिडिओ.